नमस्कार मित्रांनो, आज भारतामध्ये भाजपची प्रबळ सत्ता आहे. भाजप या सत्तेचा गैरवापर करतं असे बऱ्याचदा आरोप भाजपवरती होत असतात. परंतु भाजप कधी काळी हिंदुत्व जोपासणारा भाजप आज राष्ट्रीयत्व जोपासणारा भाजप बनतोय. कधी काळी धर्माच्या नावाने राजकारण करणारा भाजप आज विकासाचं, राष्ट्रवादाचं राजकारण करतोय. तर हा भाजपचा चेहरा मोहरा नेमका बदलला कसा? नेमकं भाजपची स्थापनेची बीजं कुठे रोवल्या गेली? भाजपचा जो राजकारणाचा आत्तापर्यंतचा जो काही इतिहास आहे तो कसा लिहिला गेला, या सगळ्यांबद्दल आपल्याला बघायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, एकीकडे भारताचं जेव्हा स्वातंत्र्य युद्ध चालू होतं, भारताला जेव्हा इंग्रजांकडून स्वातंत्र्य मिळवायचं होतं, त्याच काळामध्ये भारतामध्ये द्विराष्ट्र हे सिद्धांत मांडला जात होता. हिंदू आणि मुस्लिम हे दोन वेगवेगळे राष्ट्र आहेत असं मानणारा बराच मोठा वर्ग त्या काळामध्ये भारतामध्ये अस्तित्वात होता. परंतु महात्मा गांधींचं असलेलं वर्चस्व, महात्मा गांधी यांच्या अहिंसेला असलेली मान्यता आणि त्यामुळे त्या काळामध्ये या द्विराष्ट्र संकल्पनेला कुठेतरी भारतामध्ये विरोध होत होता. एका बाजूला हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही वेगवेगळे आहेत, ते कधी एकत्र राहू शकत नाही अशा संकल्पना मांडल्या जात असताना हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र राहून एक धर्मनिरपेक्ष देश तयार व्हावा ही महात्मा गांधींची इच्छा होती. परंतु दोन्ही धर्मातील काही लोकांमध्ये जे वितुष्ट होतं त्यातून एका बाजूला मुस्लिम राष्ट्र आम्हाला मिळावं म्हणून पाकिस्तानच्या बांधणीचा प्रकार सुरू झाला, तर दुसऱ्या बाजूला हिंदूंचं हित संरक्षण झालं पाहिजे म्हणून हिंदुत्वाची कास धरणारा एक वर्ग तयार झाला. आणि यातूनच एकोणीसशे पंचवीस मध्ये डॉक्टर केशव बळी बळीराम हेडगेवार यांनी आर एस एसची म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. खरं तर एकोणीसशे पंचवीस पासून एकोणीसशे एक्कावन्न पर्यंत या देशामध्ये हिंदुत्वाचं हित संरक्षण, हिंदू लोकांचं हित संरक्षण आणि हिंदूंच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आर एस एसनी मोठ्या प्रमाणात केलं. त्यासोबतच आर एस एसनी एक कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली, एक शिस्तबद्ध संघटन उभं केलं. हे संघटन हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरत होतं. पुढे एकोणीसशे एक्कावन्न नंतर भारतीय जनसंघ हा पक्ष उभारणीस आला. तो साधारणतः एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत कार्यरत होता. या पक्षाचं मूळ काम काय होतं तर अठराशे पंच्याऐंशी साली स्थापन झालेल्या काँग्रेसला कुठेतरी पर्याय निर्माण करणं, कारण स्वातंत्र्य लढ्यामध्ये खरं तर काँग्रेस ही एक मुख्य संघटना त्या काळी अस्तित्वात होती आणि इंग्रजांसोबत एक संघटन म्हणून जे बोलण्याची संधी असायची ती या काँग्रेसला मिळत होती.
त्यावेळेला सुरुवातीला भलेही काँग्रेसच्या उभारणीमध्ये इंग्रजांचाच हातभार असला तरी सुद्धा नंतरच्या काळामध्ये काँग्रेस आपली विचारप्रवाह बदलत गेली आणि स्वातंत्र्याच्या मुद्द्यापर्यंत पंडित जवाहरलाल नेहरूंपर्यंत येऊन ठेपलेली होती. आता या स्वातंत्र्यानंतर काँग्रेसची एक मोठी लाट भारतामध्ये होती, त्यामुळे निर्विवाद प्रबळ सत्ता ही फक्त काँग्रेसची या देशामध्ये अस्तित्वात होती आणि या सत्तेला पर्याय लोकशाहीमध्ये असणं प्रचंड गरजेचं होतं आणि त्यातूनच भारतीय जनसंघाची स्थापना करण्यात आलेली होती. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी या भारतीय जनसंघाची स्थापना केलेली होती. परंतु नंतरच्या काळामध्ये या संघटनेला त्यावेळी तेवढं बळ मिळालं नाही, कारण काँग्रेसला असलेली मान्यता, महात्मा गांधी यांचा विचार प्रवाह, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ज्या भूमिका स्वीकारल्या त्याबद्दल जनसामान्यांमध्ये असलेली लोकप्रियता आणि त्या पाठीमागून इंदिरा गांधी यांच्याबद्दल असलेली लोकप्रियता, या सगळ्या गोष्टींमुळे भारतीय जनसंघाला विशेष अपेक्षित असं यश मिळालं नाही. त्यानंतर काँग्रेसला एक पर्याय म्हणून जवळपास सगळ्या विरोधी पक्षांनी एकत्र यायचं ठरवलं आणि एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जनता पक्ष या सगळ्या विरोधी पक्षांनी एकत्र येऊन हा पक्ष बनवला. यामध्ये अर्थात भारतीय जनसंघ, ज्यांचा बेस आर एस एस होता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता, हे सुद्धा या जनता पक्षामध्ये सहभागी झाले. परंतु एका बाजूला हिंदुत्वाचे विचार, दुसऱ्या बाजूला जनता पक्षाचे विचार, यामुळे हे जे डबल स्टँडर्डचा गेम चालू होता तो काही जमेनासा झाला आणि लवकरच हा जनता पक्ष फुटला. एकोणीसशे ऐंशी मध्ये भाजपची स्थापना झाली. या स्थापनेच्या वेळी दोन मुख्य चेहरे या भाजपला लाभलेले होते. त्यामध्ये एक चेहरा होता Atal Bihari Vajpayee. Good person in wrong party असं काहीसं त्याबद्दल वाजपेयींबद्दल त्या काळात म्हटलं जायचं. अगदी आपल्या लोकसभेमध्ये प्रचंड दणाणून सोडणारी भाषणं अटल बिहारी वाजपेयींची त्या काळामध्ये असायची. तर अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी हे त्या काळात या नवीन एकोणीसशे ऐंशी मध्ये स्थापन झालेल्या भाजपचा चेहरा बनले. आणि नंतरच्या काळात बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा हिंदुत्वाची भूमिका स्वीकारली त्यावेळेस एक प्रखर हिंदुत्वाची लाट या देशामध्ये आली. एकोणीसशे नव्वद मध्ये लालकृष्ण अडवाणी यांनी भारतभर राम मंदिरासाठी रथयात्रा काढली. बाबरी मस्जिद हे खरं तर राम जन्मभूमी आहे आणि ती मस्जिद पाडून आम्हाला राम मंदिर उभारून द्यावं यासाठी एक मोठं आंदोलन देशभरामध्ये सुरू झालं आणि याचं नेतृत्व लालकृष्ण अडवाणी करत होते. त्यानंतर लालकृष्ण अडवाणी यांना अटक करण्यात आली आणि पूर्ण भारतभरामध्ये संतापाची लाट उसळली. या लाटेवरती स्वार होत भाजपची लोकप्रियता देशामध्ये प्रचंड मोठी झाली आणि त्यातूनच येणाऱ्या काळामध्ये भाजप हा देशातला सगळ्यात मोठा पक्ष बनला.
ब्याण्णवमध्ये जेव्हा बाबरी मस्जिद पाडल्या गेली, देशभरामध्ये दंगली झाल्या, भाजप लोकप्रियतेच्या उच्चांकावरती जाऊन पोहोचलेला होता. लालकृष्ण अडवाणी हे मुख्य चेहरा या आंदोलनाचे झालेले होते. तर दुसऱ्या बाजूला निष्कलंक नेता म्हणून अटल बिहारी वाजपेयी हे लोकप्रिय बनत चाललेले होते. त्यामुळे भाजप हा मोठा पक्ष बनला, परंतु त्यांना बहुमतापर्यंत काही पोचता आलं नाही. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली भाजपला सत्ता मिळाली आणि तिथून जवळपास दोन हजार चार पर्यंत अटल बिहारी वाजपेयी हे या देशाचे पंतप्रधान, तर लालकृष्ण अडवाणी यातील काही काळ उपपंतप्रधान म्हणून आपल्याला सत्तेत बघायला भेटले. त्या काळामध्ये कारगिलचं युद्ध असेल, पोखरण येथील अणुचाचणी असेल, पाकिस्तानबद्दल घेतलेल्या भूमिका असतील आणि एक आर्थिक उदारीकरण असेल, या सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयी यांनी एक वेगळा ठसा या देशाच्या राजकारणात उमटवला. कधी काळी फक्त काँग्रेस आणि काँग्रेस ही एकमेव गोष्ट या देशाला माहिती असताना एक नवं नेतृत्व, एक नवा पक्ष, एक नवा विचार या देशामध्ये अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्या माध्यमातून रुजवला गेला आणि त्यातूनच एक वेगळा पर्याय काँग्रेसला तयार झाला. परंतु दोन हजार चारमध्ये शायनिंग इंडिया हा प्रोजेक्ट भाजपचा फेल गेला, ती प्रचार यंत्रणा फेल गेली आणि दोन हजार चारमध्ये सोनिया गांधींच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसनी पुन्हा एकदा भरारी घेतली आणि तिथपासून ते दोन हजार चौदापर्यंत काँग्रेस या देशात सत्तेत होती. सुरुवातीला डाव्यांच्या मदतीने दोन हजार चार ते दोन हजार नऊ ते दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा काँग्रेसच्या स्वतःच्या ताकदीवरती काँग्रेस या देशामध्ये सत्तेमध्ये राहिली. परंतु दोन हजार चौदा नंतर पुन्हा एकदा नवयुग भारतामध्ये आलं आणि ते होतं मोदी युग. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींना पंतप्रधान म्हणून प्रोजेक्ट करण्यात आलं. गुजरातचं विकास मॉडेल हे त्या काळामध्ये प्रचंड फेमस होतं. गुजरातमध्ये झालेले रस्ते, गुजरातमध्ये झालेला विकास हा त्या काळामध्ये भारतामध्ये खूप चर्चिला जाणारा मुद्दा होता आणि त्याचा परिणाम असा झाला की नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला मान्यता मिळाली आणि दोन हजार चौदामध्ये भाजपनी निर्विवाद सत्ता या देशामध्ये आणली. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी जेव्हा पहिल्यांदा पंतप्रधान बनले त्यावेळेस दोन हजार एकोणीस पर्यंत नरेंद्र मोदींनी काही मोठे निर्णय या देशामध्ये घेतले.
त्यामध्ये नोटबंदीसारखे काही निर्णय असतील, गोहत्याबंदीसाठी केलेले प्रयत्न असतील, या सगळ्या गोष्टी त्यावेळेस मोठ्या होत्या. आणि त्यासोबतच पाकिस्तानबद्दल घेतलेली कठोर भूमिका, पाकिस्तानवर केलेले सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक्स या सगळ्या जमेची बाजू ठरत गेल्या. नंतरच्या काळामध्ये नरेंद्र मोदी सरकारने कलम तीनशे सत्तर, जे खरं तर भारतीय जनसंघाचं पहिलं एम होतं की कलम तीनशे सत्तर हे हटवलं पाहिजे, एक देश दो विधान नहीं चलेंगे नहीं चलेंगे अशा प्रकारचं जे त्यावेळेस त्यांच्या घोषणा होत्या त्याला सत्यात उतरवण्याचं काम नरेंद्र मोदी सरकारने केलं. राम मंदिराचा मुद्दा हा कोर्टाच्या माध्यमातून मार्गी लावण्यात आला आणि प्रचंड मोठं राम मंदिर या देशामध्ये नरेंद्र मोदी सरकारला उभारण्यामध्ये मोठं यश आलं. ज्या राम मंदिराच्या मुद्द्यावरून भाजप या देशभरात लोकप्रिय झालेली होती, त्या राम मंदिराबद्दल भाजपला वारंवार प्रश्न विचारले जायचे. जर दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार तुमचं सरकार होतं तर राम मंदिर का बनवू शकलं नाही, असे वारंवार प्रश्न भाजपला विचारले जायचे. त्या प्रश्नाला कायमचा फुल स्टॉप नरेंद्र मोदी यांनी दिला. कलम तीनशे सत्तर बद्दल कठोर भूमिका घेत त्या प्रश्नालाही फुल स्टॉप दिला. त्यानंतर N R C, C A A सारखे कायदे असतील, आपल्या बाजूच्या मुस्लिम राष्ट्रातून जे हिंदूंवरती अन्याय अत्याचार होतात त्यांना भारतामध्ये नागरिकत्व देण्याचे निर्णय असतील, या सगळ्या निर्णयांमुळे एक हिंदुत्व ते राष्ट्रीयत्व असा प्रवास नरेंद्र मोदी सरकारने करून दाखवला. आणि त्यानंतर पाकिस्तानवरती वेळोवेळी केलेल्या हल्ल्यांमुळे एक कठोर राष्ट्रवाद, एक कट्टर राष्ट्रवाद या देशामध्ये रुजवण्यात सुद्धा या भाजपला आता यश आलेलं आहे. एकूणच नरेंद्र मोदींचं विकासाचं मॉडेल, त्यानंतर हिंदुत्वाचं मॉडेल, प्रखर राष्ट्रवादाचं मॉडेल, या सगळ्यांचा मिलाप करून दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस मोदी सरकारने प्रचंड मोठं यश या देशात मिळवलं. आणि चोवीसमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये सुद्धा भाजपला पुन्हा एकदा निर्विवाद सत्ता मिळालेली आहे. दोन हजार एकोणतीस पर्यंत आता पुढचा निर्णय काय आहे तर भाजपसमोर समान नागरी कायदा देशभरात लागू करणं हे सगळ्यात मोठं काम आता भाजपचं बाकी आहे. त्या निर्णयाच्या पायाभरणीची सुरुवात मोदी सरकारने केलेली आहे. काही राज्यांमध्ये समान नागरी कायदा हा लागू करण्यात आलेला आहे, तर काही राज्यामध्ये तो ड्राफ्ट बनवण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये समान नागरी कायदा लागू केल्यास भाजपनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितलेलं जे स्वप्न होतं, या देशामध्ये कुठलाही धर्म म्हणून व्यक्ती जगणार नाही तर तो भारतीय म्हणून जगेल, सगळे नागरिक या देशामध्ये समान असतील, सगळ्या धर्मियांना एकच कायदा या देशामध्ये लागू असेल, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न कदाचित येणाऱ्या काळामध्ये भाजप पूर्ण करू शकतं. अशा प्रकारे भाजपने एक कट्टर हिंदुत्व ते एक प्रखर राष्ट्रवाद हा प्रवास साध्य केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.